सगळ्यात महत्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात महत्वाचं आहे विदर्भात काँग्रेसचा विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहीत आहे विदर्भातूनच लाट तयार झाली विदर्भातील जनतेचा अस्फू असा प्रतिसाद होता लोक चिडून सरकारविरुद्ध मतदान करण्यासाठी आली होती रस्त्यावर हे वातावरण होतं आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाहीतरी जनतेची निवडणूक झाली आहे अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या दहापैकी दहा जागा ही महाविकास आघाडी जिंकेल हे काही पोल बिल हे सांगतायत ते आमच्या आम्हाला याच्यावर अजिबात नाही विश्वास ठेवणार नाही आणि दहाच्या दहावीजा एकदम सुंदर वातावरण आणि सरकार विरुद्ध संताप हा असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र कुछ काला रुकुमच्याईचा अंधकार दूर होईल असं जे आहे सांगण्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे ते आज आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया आघाडीचे बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडन्स सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागा जिंकली त्यामुळे हुकुमशहाचा चाह अस्त हा ठरलेला आहे रामकथा का म्हणतात काही लोक गांजा पिऊन हे सगळं करतात जर चार दिवसच्या निकालानंतर हे तोटा ठरलं तर संन्यास घेईल का राजकीय संघात येईल का नाही असं आहे गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला काही लोक आता सोडल्यानंतर गांज्याची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लपला पाहिजे त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते बोलत असतील कदाचित परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पाळी येईल हे चार तारखेनंतर कळायचे रवी राणा म्हटले की उद्धव ठाकरे निकालानंतर पंधरा दिवसात महायुती सोबत काय कुठलं स्थान आहे त्या था रवीराना लचतपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस न बोलवताही पडणारा म्हणू जबरदस्ती न चिपडणारा माणूस अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस त्या माणसाला किती महत्त्व द्यायचा त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही कोणी मोठा नेता नाही तो भाजपचा काही स्पोर्ट्स पर्सन नाही भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो त्यामध्ये मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याची गरज पडते उद्या मतमोजणी होणार आहे संपूर्ण देशाचं लक्ष आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितले ई व्ही एम बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी लक्ष केल्या आहेत नाही आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष आहोत नारकाईनं लक्ष आहे आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत वोटिंग एजंट त्यांच्या संदर्भात त्यांना लक्ष राहायचं त्यांना शेवटपर्यंत निकाल अंतिम निकाल येईस्तवर बाहेर पडायचं नाही आहे तिथेच राहायचं त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच सी सेवन्टी फार्मला टॅली करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार आहे तुम्ही पहिल्यांदा टॅली करून द्या व्ही एममध्ये झालेलं मतदान आणि आमच्याकडे असलेलं सी सेवन्टी फार्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहे एक तास लेट झाला तरी चालेल पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी ही तपासणी व्हावी सी सेवन्टीनची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात करावी अशी आग्रही मागणी आमच्यासाठी काल आपले ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं होतं की एकशे पन्नास जिल्हाधिकाऱ्यांना धमकावल्या गेलेल्या आहेत त्यावरून आता निवडणूक आयोगाने ते नोटीस बनवली आहे काय ती माहिती द्या म्हणून आता ते काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे त्यांच्याकडे कुठल्याने कुठले तरी सोर्स नसेल त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असेल